जम्मू kashmir येथील pulvama येथे झालेल्या हल्ल्यात सीआरपीएफचे चाळीस javan shahid झाले आहेत. या हल्ल्याचा kudal येथे ग्रामस्थ व विद्यार्थ्यांनी तीव्र निषेध केला आहे. पाहूया ती बातमी. जम्मू काश्मीरमध्ये pulvama येथे दहशतवाद्यांनी गुरुवार दिनांक चौदा रोजी केलेल्या हल्ल्यात सीआरपीएफचे चाळीस javan shahid झाले. या हल्ल्यात जावळी तालुका kudal येथे ग्रामस्थांनी व गावातील सर्व विद्यार्थ्यांनी एकत्र येऊन तीव्र निषेध केला. ए मेरे वतन के लोगो हे देशभक्तीपर गीत गाऊन shahid जवानांना श्रद्धांजली अर्पण केली. यावेळी महाराजा शिवाजी हायस्कूल kudal यांचे तमाम विद्यार्थी तसेच जिल्हा परिषद शाळेचे सर्व विद्यार्थी, शिक्षक व कुडाळचे सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ मोठ्या संख्येने kudal येथे उपस्थित होते. देशात सर्वात मोठ्या झालेल्या हल्ल्याचा तीव्र निषेध व्यक्त करत पाकिस्तानला सडेतोड उत्तर देण्यात यावे अशा घोषणाही यावेळी करण्यात आल्या. लहान लहान विद्यार्थ्यांनी आपल्या तीव्र भावना यावेळी व्यक्त केल्या. या हल्ल्याचे पडसाद देशातील लहानांपासून थोरांपर्यंत प्रत्येकाच्या मनावर उमटले असून या हल्ल्याचा तीव्र निषेध देशातील खेडोपाड्यात, वाडी वस्त्यात केला जात आहे. त्याचाच प्रत्यय kudal येथेही दिसून आला. सकाळी दहाच्या सुमारास ग्रामपंचायत कुडाळच्या समोर kudal पंचक्रोशीतील सर्व नागरिक एकवटले होते. या हल्ल्याचा निषेध करत श्रद्धांजली अर्पण केली. kudal गावातील सर्व दुकाने शंभर टक्के बंद करत shahid जवानांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली.
की काल जम्मू काश्मीरमध्ये pulvama या ठिकाणी अवंतपुरा या परिसरामध्ये सीआरपीएफच्या भारतीय जवानांच्या वरती जो दहशतवादी हल्ला झाला, या हल्ल्याचा निषेध व्यक्त करण्यासाठी आणि त्या जवानांना श्रद्धांजली वाहण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी एकत्रित जमा झालेलो आहे. खरं तर हा जो हल्ला झाला, या हल्ल्याचा संयुक्त राष्ट्रसंघ, अमेरिका, इस-, इस्रायल, फ्रान्स, श्रीलंका, भूतान इत्यादी सर्व देशांनी या घटनेची या घटनेचा निषेध केलेला आहे. तसेच या हल्ल्याची जबाबदारी दहशतवादी हल्ल्याची संघटना असणारी जैश ए मोहम्मद या संघटनेने घेतली असून हा या संघटनेचा दहशतवादी आदिल डार हा यामध्ये सहभागी होता. यामध्ये आतापर्यंत बेचाळीस javan shahid झाले असून जखमींची संख्या चाळीसच्या वर आहे. या हल्ल्याचा आपण निषेध करणार आहे. त्यासाठी प्रथमतः या विद्यार्थिनी दोन मिनिटं देशाबद्दल भावना व्यक्त करण्यासाठी एक गीत मांडणार आहे.
में लोगों जरा आंख में भर लो पानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद में भर लो पानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी। जब अंत समय आया तो देश के प्यारो, खुश रहना देश के प्यारो, अब हम तो जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी। तुम भूल न जाओ उनको, इसलिए कही ये उनकी जरा याद करो कुर्बानी। जय हिंद जय हिंद जय हिंद की सेना।
च्या पार्श्वभूमीवर आज सरकारी पातळीवरती बंदोबस्त ठेवण्यात आला गेलेला आहे. काल पुलवामाच्या अवंतीपुरा परिसरामध्ये सीआरपीएफ भारतीय जवानांच्या ताफ्यावर दहशतवादी हल्ला झाला. आतापर्यंत दहशतवादी हल्ल्यातील आपल्या भारतीय शहीद जवानांची संख्या बेचाळीस झालेली असून जखमींची संख्या चाळीस झालेली आहे. तर आज आपण या शहीद झालेल्या जवानांच्यासाठी या ठिकाणी दोन मिनिटं उभं राहून या ठिकाणी श्रद्धांजली वाहणार आहोत. तरी सर्व संयुक्त राष्ट्रातील देशांनीही निषेध व्यक्त करून भारतीय देशाला पाठिंबा दिलेला आहे. मी आता तुम्हाला श्रद्धांजली वाहण्यासाठी ऑर्डर देणार आहे, त्यासाठी सर्व विद्यार्थ्यांनी उभं राहायचं. एक साथ करेंगे खड़े, एक साथ परेड.
ची आठवण आणि भारताकडं कुठल्याही वाकड्या नजरेनं पाहता आलं नाही पाहिजे अशा पद्धतीचं धडा शिकवण्याचं काम आपल्याला करावं लागेल. सुरक्षेचे काही नियम असतात आणि मग अशा पद्धतीनं आपला देश सुद्धा कुठं कमकुवत नाही, परंतु या सर्व गोष्टीच्या बाबीचा विचार करूनच सर्व काही करावं लागतं. तरी पण समर्थपणे सारा देश या सरकारच्या पाठीमागे उभा आहे. सरकारनं त्वरित पावलं उचलावी आणि या पाकिस्तानला धडा शिकवावा अशी आपल्या सर्वांच्या वतीनं आपण विनंती करूया. खरं तर कालचा दिवस हा खऱ्या अर्थानं वाईट दिवस होता. ज्या कुटुंबांवर हल्ला झाला, ज्यांच्या आया बहिणींचं कुंकू पुसलं, खरं तर त्यांच्या घरात मधले अश्रू हे साऱ्या देशाचे अश्रू आहे. असा काळ, अशी वेळ खरं तर कोणावर येऊ नये. जे सैनिक आपले त्या ठिकाणी लढतायत, आपल्या रक्तामासाचे सैनिक आहेत, त्या सुरवीरांना खऱ्या अर्थानं आपण सर्वांच्या वतीनं श्रद्धांजली वाहूया. त्यांच्या मृत्यू आपल्यास चिरशांती लाभो अशी ईश्वराची प्रार्थना करूया. आणि सर्व मेळावासियांना, पेठेतल्या सर्व तरुणांना, सर्व व्यापाऱ्यांना विनंती आहे, सर्वांनी दोन मिनिटं आता उभं राहावा. आमचे जवळ आता ते आपल्याला सर्वांना सूचना करते.
चौदा फेब्रुवारी खरं तर संपूर्ण
काय करणार आहे? जर उत्तर द्यायचं असेल तर सडेतोड उत्तर द्या. नव्हतं करायला पाहिजे होतं, तर त्यांना मुंहतोड जबाब दिला पाहिजे.
कसा हल्ला केला पाहिजे?
पाकिस्तानमध्ये जाऊन त्यांना मारायला पाहिजे.
धन्यवाद. एक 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 एक
सुद्धा नसेल की आज आमच्या कुटुंबातील अशा पद्धतीनं आमच्या वीर जवानाला जावं लागणार. कितीतरी आया बहिणींचं कुंकू पुसलं असेल, कितीतरी माझी मूल बांधव पोरकी झाली असतील. या सर्वांना या दुःखातून सावरण्याची शक्ती मिळावी हीच आपण सर्वजण परमेश्वराच्या चरणी प्रार्थना करूया. आणि या सर्व शहीद झालेल्या वीर जवानांना तमाम जावळीकरांच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करूया. आणि जे जखमी जवान आहेत ते या संपूर्ण जी अवस्था त्यांची आहे त्यातून लवकरात लवकर बरे व्हावेत अशी आपण सर्वजण जावळीकरांच्या वतीनं प्रार्थना या ठिकाणी करूया. आपण सर्व जावळीकरांनी ज्या ठिकाणी आपण असाल, भले तुम्ही दुकानात असा, घरात असा, जिथं म्हणून असाल, त्या ठिकाणी आपण दोन मिनिटं उभं राहून या आपल्या शहीद जवानांना भावपूर्ण श्रद्धांजली आपण अर्पण करूया. आणि श्रद्धांजली नंतर पुन्हा एकदा आपण पाकिस्तानाला या ठिकाणी ठणकावून सांगणार आहोत की तुझी राख राख करण्यासाठी आमचा प्रत्येक मावळा, आमचा प्रत्येक शिलेदार तयार आहे. कारण काल चढलेल्या आमच्या बेचाळीस जवानांच्या प्रत्येक रक्ताच्या थेंबातून प्रत्येक भारतीय पेटून उठेल आणि तुझी राख रांगोळी करण्यासाठी आम्ही तयार आहोत. याच पद्धतीचा संदेश देऊन या ठिकाणी पाकिस्तानच्या ध्वजाची आपण होळी करणार आहोत. सुरुवातीला आपण सर्वांनी दोन मिनिटं शांत उभं राहावं आणि शांत उभं राहून आपल्या या वीर जवानांना, आपल्या या शहीद जवानांना ज्यांनी देशासाठी हुतात्म्य पत्करलं त्या सर्व वीर जवानांना या ठिकाणी आपण भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करीत आहोत. सर्वांनी या श्रद्धांजलीमध्ये आपण सहभागी व्हावं.